इयत्ता 12वीच्या परीक्षांना मंगळवार 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. सांगोल्यातील 10 परीक्षा केंद्रांमधून तब्बल 5 हजारहून अधिक विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. जिल्हाधिकारी तसेच जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी यंदाची 12वीची परीक्षा 100% कॉपीमुक्त होणार असल्याचं यापूर्वीच घोषित केलं आहे. त्यानुसार तालुक्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर भरारी पथकांची करडी नजर असणार आहे. सांगोला तालुक्यात एकूण 11 परीक्षा केंद्र घोषित करण्यात आलेली आहेत. यामध्ये सांगोला शहरातील न्यू इंग्लिश स्कूल, सांगोला विद्यामंदिर प्रशाला, जवळा येथील कैलासवासी सौभाग्यवती वत्सलादेवी देसाई विद्यालय, वाडेगाव येथील वाडेगाव प्रशाला, शिवणे माध्यमिक विद्यालय, हातीद येथील श्रीराम विद्यालय, महोद येथील श्री शिवाजी विद्यालय, कोळा येथील दीपकआबा साळुंके पाटील विद्यालय, वाकी येथील विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज आणि अजनाळे गावातील विकास विद्यालय या परीक्षा केंद्रांवर या परीक्षा होणार आहेत. मंगळवार 11 फेब्रुवारीपासून ते शनिवार 8 मार्चपर्यंत या परीक्षा चालणार आहेत. मंगळवारी 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत इंग्रजी या विषयाचा पेपर होईल. बुधवारी 12 फेब्रुवारी रोजी हिंदी, गुरुवारी 13 फेब्रुवारी रोजी मराठी, शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, सोमवारी 17 फेब्रुवारी रोजी भौतिकशास्त्र, मंगळवार 18 फेब्रुवारी रोजी चिटणीसाची कार्यपद्धती, गुरुवार 20 फेब्रुवारी रोजी रसायनशास्त्र, गुरुवार 20 फेब्रुवारी रोजीच दुपारी 3 ते 6 वेळेत राज्यशास्त्र, शनिवार 22 फेब्रुवारी रोजी गणित आणि संख्याशास्त्र, मंगळवार 25 फेब्रुवारी रोजी सहकार, गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी जीवनशास्त्र, शनिवार 1 मार्च रोजी अर्थशास्त्र, शुक्रवार 7 मार्च रोजी भूगोल आणि शेवटचा पेपर हा शनिवार 8 मार्च रोजी इतिहासाचा पेपर होणार आहे. 12वीच्या सर्व परीक्षार्थींना हॉल तिकिटाचं वाटप त्या त्या शाळांकडून नुकतंच करण्यात आले. सांगोला तालुक्यात सुमारे 5 हजाराहून अधिक विद्यार्थी ही 12वीची परीक्षा देणार आहेत. या परीक्षा देत असताना शिक्षण विभागाकडून काही सूचना परीक्षार्थींना करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर 45 मिनिटं अगोदर पोहोचावं लागणार आहेत.
प्रत्येक परीक्षा केंद्रांवर कोणत्याही परिस्थितीत कॉपीचा प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रांवर CCTV कॅमेरे लावण्यात येणार आहे. तसेच परीक्षा हॉलमधील पर्यवेक्षकांकडूनही मोबाईल कॅमेऱ्याद्वारे शूटिंग केलं जाणार आहे. वर्गातील प्रत्येक हालचालींवर जिल्हाधिकारी कार्यालयातून उभारण्यात आलेल्या कंट्रोल रूममधून लक्ष ठेवण्यात येणार आहे. कॉपीसारखा गैरप्रकार आढळून आल्यास आता संबंधित विद्यार्थ्यांसह तेथील केंद्र संचालक, पर्यवेक्षकांविरुद्ध अजामीनपात्र गुन्हाही दाखल करण्याचा इशारा HSC बोर्डाने दिलेला आहे. परीक्षा केंद्रात सोडण्यापूर्वी परीक्षार्थी असलेल्या विद्यार्थ्यांची अंगझडती घेऊनच त्यांना परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. मुलींच्या तपासणीसाठी स्वतंत्र महिला कर्मचारी नेमले जाणार आहेत. त्याशिवाय प्रत्येक परीक्षा केंद्रांवर बैठे पथकाची नजर असणार आहे. परीक्षा केंद्रावरील हालचाली टिपण्यासाठी व्हिडिओग्राफरही तैनात करण्यात आलेले आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रांमध्ये 25 विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था असणार आहे. परीक्षा सुरू झाल्यापासून त्या विषयाचा पेपर संपेपर्यंत पर्यवेक्षकाच्या मोबाईलचे कॅमेरे सुरू राहतील. त्यांना झूम कॉलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून जोडलं जाणार आहे. या सर्व परीक्षांवर जिल्हाधिकारी कार्यालयातील कंट्रोल रूममधून नियंत्रण ठेवलं जाणार आहे. त्यामुळं यंदाची 12वीची परीक्षा कॉपीमुक्त होईल असं एकूण वातावरण दिसून येत आहे.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.